राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजच्या 14व्या आयडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा एका व्यवसायाबद्दल सांगणार आहे जी फक्त एक आयडिया नाही, तर भारत सरकारने तुमच्यासाठी तयार केलेली 1 बिलियन डॉलरची इंडस्ट्री आहे. ही आयडिया आहे तुमचं आयुष्य बदलू शकणारी आणि तुम्हाला करोडपती बनू शकणारी. होय, बरोबर ऐकलंय. कारण मित्रांनो, भारत सरकारने एक असा नियम बदलला ज्यामुळे आता ड्रायव्हिंग लायसन्ससाठी सरकारी आरटीओच्या चकरा मारण्याची, तासन तास रांगेत उभे राहण्याची गरज कायमची संपली आहे. 1 जून 2024 पासून तुमच्यासारखे व्यावसायिक, खासगी ड्रायव्हिंग स्कूलचे मालक थेट ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतात. विचार करा, किती मोठी संधी आहे. आता तुमच्या मनात पहिला प्रश्न असा आला असेल की मी कसं सुरू करू शकतो? तर ऐका मित्रांनो, याची सरकारने खूप सोपी प्रक्रिया ठेवली आहे. त्यातली स्टेप अशी आहे, पात्रतेची तपासणी करा, म्हणजे एलिजिबिलिटी चेक. आधी खात्री करा की तुम्ही जे हे काम करताय त्यासाठी तुमच्याकडे 1 एकर जमीन आहे का, म्हणजे तुमच्या मालकीची किंवा दीर्घ मुदतीच्या भाडेतत्वावर घेतलेली. दुसरं, तुमचं शिक्षण, तुम्हाला कमीत कमी 10वी किंवा 12वी पास असायला हवं. त्याच्यानंतर अनुभव, तुमच्याकडे 5 वर्षाचा गाडी चालवण्याचा पक्का अनुभव हवा. त्यानंतर मित्रांनो, जे काही टेक्नॉलॉजी आहे, IT आणि बायोमेट्रिक्स हाताळण्याची मूलभूत ज्ञान असणं गरजेचं आहे. दुसरं आहे मित्रांनो, त्यासाठी रजिस्ट्रेशन आणि परमिशन. तुम्हाला तुमचा व्यवसाय एक कंपनी किंवा फर्म म्हणून नोंदणीकृत करावा लागेल. त्यानंतर तुमच्या राज्याच्या परिवहन विभागाकडे म्हणजे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटकडे तुम्हाला याचा अप्रुव्हल घ्यावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला ADTC म्हणजेच ॲक्रेडिटेड ड्रायव्हर ट्रेनिंग सेंटर साठी अर्ज करावा लागेल. त्यानंतर मित्रांनो, तिसरी स्टेप आहे इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी. आता बघा, इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी, सरकारी नियमानुसार तुम्हाला एक चांगला ड्रायव्हिंग ट्रॅक, गाड्यांसाठी पार्किंग, एक क्लासरूम, एक ऑफिस तयार करावं लागेल. सर, हे तर समजलं, पण त्यासाठी व्यवसायासाठी पैसा किती लागणार? मित्रांनो, ही खूप मोठी संधी आहे, त्यामुळे यात गुंतवणूक सुद्धा मोठी आहे. पण घाबरू नका, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा हिशोब समजावून सांगतो. एक वेळची गुंतवणूक म्हणजे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. जमीन जर तुमची स्वतःची नसेल तर भाड्यातत्वावर घेण्यासाठी येणारा खर्च किंवा खरेदीचा हा खर्च जागेच्या जागेनुसार तो बदलत जाईल. त्यासाठी बांधकाम करावं लागेल. ड्रायव्हिंग ट्रॅक, ऑफिस आणि क्लासरूमच्या बांधकामासाठी साधारणपणे 15 लाख ते 30 लाख रुपये लागू शकतात. त्यानंतर मित्रांनो, गाड्या लागतील. तुम्हाला किमान 2 ते 3 ट्रेनिंग कार्स लागतील. नवीन किंवा चांगल्या गाड्या धरल्या तर 10 ते 15 लाख रुपयाचा खर्च येईल. त्यासाठी इतर खर्च मित्रांनो, क्लासरूमसाठी simulator machine, computers, biometric device आणि फर्निचरसाठी 5 लाख ते 7 लाख रुपये लागतील. मित्रांनो, त्यानंतर जो तुमचा रिकरिंग कॉस्ट असेल, कर्मचाऱ्यांचे प्रकार, प्रशिक्षण, ऑफिस स्टाफ, गाड्यांचे पेट्रोल, डिझेल किंवा जागेचं भाडं, वीज बिल आणि इतर खर्च. एकंदरीत हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला जागेचा खर्च सोडून साधारणतः 25 लाख ते 50 लाखाची गुंतवणूक लागू शकते.
त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पण समजली, पण सर, मार्केटिंग कशी करायची? बघा, तुम्ही सर्वोत्तम ट्रेनिंग सेंटर बनवलं, पण लोकांपर्यंत कसं पोहोचवणार? त्यासाठी मार्केटिंग स्ट्रॅटेजी ह्या वापरा ज्या मी सांगतोय. पहिल्यांदा काय करा, लोकल मार्केटिंग करा. तुमच्या शहरातल्या कॉलेज आणि कोचिंग क्लासेस जवळ बॅनर लावा. त्याच्यानंतर स्थानिक वृत्तपत्रामध्ये जाहिराती द्या. त्याच्यानंतर ऑनलाईन प्रेझेंटेशन ठेवा. गुगल मॅपवर बेस्ट ड्रायव्हिंग स्कूल असं तुमचं सर्च केल्यानंतर सर्वात आधी तुमचं नाव आलं पाहिजे. यासाठी तुमचा एसईओ चांगला करा. यासाठी एक चांगलं गुगल बिझनेस प्रोफाईल तयार करा. त्यानंतर सोशल मीडियाचा वापर करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर यशस्वीरित्या लायसन्स मिळालेल्या विद्यार्थ्यांचे फोटो आणि व्हिडिओ टाका. एकाच प्रयत्नात लायसन्स मिळवा अशी एक आकर्षक ऑफर्स द्या. त्याच्यानंतर टायअप्स करा. सेकंड हँड कार विकणाऱ्या डीलर सोबत टायअप करा. जे लोक गाडी विकत घेतात त्यांना ड्रायव्हिंग शिकवण्यासाठी तुमच्याकडे पाठवते. त्यानंतर मित्रांनो, चौथी स्टेप अशी आहे, हा व्यवसाय मोठा कसा बनवायचा? बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे काय, एकदा की तुम्ही सेंटर यशस्वी सुरू झालं की थांबायचं नाहीये. या व्यवसायाला मोठं करण्याचे जे मार्ग आहे त्याला तुम्ही फ्रँचायझी मॉडेलमध्ये जा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या ब्रँडच्या नावाने दुसऱ्या शहरामध्ये फ्रँचायझी द्या. यामुळे कमी गुंतवणुकीमध्ये तुमचा ब्रँड देशभर पसरेल. त्याच्यानंतर विविध प्रकारचे ट्रेनिंग ठेवा. फक्त कारच नाही तर अवजड वाहनं जसे की ट्रक, बस चालवण्याचे ट्रेनिंग सुरू करा. त्याच्यानंतर कॉर्पोरेट कंपन्यांसाठी डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंगचे वर्कशॉप घ्या. त्याच्यानंतर तुमचं एखादं ऍप बनवा. जर तुमच्याकडे सुरुवातीला मोठी गुंतवणूक नसेल तर तुम्ही एक ऍप बनवू शकतात. हे ऍप तुमच्या शहरातील ड्रायव्हिंग शिकवणाऱ्या आणि शिकणाऱ्या लोकांना जोडण्याचं काम करेल. तुम्ही प्रत्येक बुकिंगवर कमिशन मिळवू शकतात. त्यानंतर मित्रांनो, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमचा माइंडसेट कसा असायला हवा? कारण माइंडसेट is the, बोला तुम्ही काय, एव्हरीथिंग. मित्रांनो, हा व्यवसाय फक्त पैसे कमवण्याचा नाही तर एक मोठी जबाबदारी आहे. तुमची मानसिकता, तुमचा उद्देश फक्त लायसन देणं नाही तर एक सुरक्षित आणि जबाबदार ड्रायव्हर तयार करणं असला पाहिजे. तुमची विश्वासार्हता ही सर्वात मोठी ताकद असेल. त्यानंतर स्पर्धेला कसं टिकायचं? बघा, तुमच्याकडे जर येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला जर तुम्ही चांगला अनुभव दिला, तंत्रज्ञानाचा वापर केला, ऑनलाईन बुकिंग असेल, त्याच्यानंतर प्रॅक्टिस यासारख्या आधुनिक सुविधा द्या. महिलांसाठी विशेष बॅच सुरू करा. महिला प्रशिक्षणामार्फत खास महिलांसाठी बॅचेस सुरू करा. हा एक मोठा प्लस पॉईंट ठरू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, ट्रान्सपरन्सी ठेवा. फी आणि प्रक्रियेमध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी ठेवा. तर मित्रांनो, ही सरकार मान्य ड्रायव्हिंग स्कूलची बिझनेस आयडिया, गुंतवणूक मोठी आहे बरं का, पण नफा आणि संधी त्याहून खूप मोठी आहे. कारण भविष्यामध्ये भारतामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या मोठ्या गाड्या राहणार. ही एक अशी संधी आहे जिथं तुम्ही लोकांची गरज पूर्ण करून यशस्वी उद्योजक बनू शकतात आणि लाखो नाही करोडो रुपये कमवू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करून तुमच्या त्या गरजूवंत मित्राला नाही, ज्याला एक अजून इन्कम सोर्स हवाय, त्या मित्राला शेअर करा. कारण मित्रांनो, हर घर उद्योजक, घर घर उद्योजक. धन्यवाद.